लोकसभेसाठी राष्ट्रवादीनंही आपली पहिली यादी काल जाहीर केली. यात नाशिकमधून छगन भुजबळ यांना उमेदवारी देण्यात आली आहे. विद्यमान खासदार समीर भुजबळ यांना डावलून छगन भुजबळांना ही उमेदवारी देण्यात आली आहे. त्यासोबत रावेर मतदारसंघातून मनीष जैन यांना तर कोल्हापूरमधून धनंजय महाडिक यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. पक्ष नेतृत्वावर कायम उघडपणे टीका करणारे उदयनराजे भोसले यांना देखील राष्ट्रवादीनं पुन्हा एकदा उमेदवारी दिली आहे. मतदारसंघ आपण पाहतोय, ठाण्याहून विद्यमान खासदार संजीव नाईक, उत्तर पूर्व मुंबईतून विद्यमान खासदार संजय दीना पाटील पुन्हा एकदा राष्ट्रवादीतर्फे निवडणुकीच्या रिंगणात असतील. कल्याणमधून आनंद परांजपे यांना राष्ट्रवादीनं उमेदवारी दिली आहे. अहमदनगरहून राजीव राजळे यांचं नाव समोर येत आहे. रावेरहून मनीष जैन यांना उमेदवारी मिळाली. आपण पाहतोय राष्ट्रवादीकडनं तरुण नेत्यांना वाव दिला जातोय असं आपल्याला दिसून येत आहे. बुलढाण्याहून कृष्णराव इंगळेंना उमेदवारी देण्यात आली आहे. शिरूरहून देवदत्त निकम हे आपलं नशीब आजमावतील. त्याचबरोबर परभणीमधनं विजय भांबळे यांना उमेदवारी मिळाली आहे आणि कोल्हापूरहून धनंजय महाडिक यांना उमेदवारी मिळाली आहे. त्याचबरोबर अमरावतीमधून नवनीत राणा यांना उमेदवारी मिळाली आहे. गेले कित्येक दिवस नवनीत राणा यांच्या उमेदवारीबाबत चर्चा होत होत्या. अखेर या पहिल्या यादीमध्ये त्यांचं नाव घोषित करण्यात आलंय. राष्ट्रीय राजकारणाची एक बातमी पाहतोय. लोक जनशक्ती.